तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता शेतकऱ्यांचे कापूस सुटलेले आहेत आणि असं पाणी येतोय, कापूस येणं होत नाही, काही नाही. तर काय आहे, सगळं बेजार चालू आहे सध्या. काही लोक आता शेतामध्ये गेले असेल कापूस वेचायला, तर आता हे पाणी आलं की आता निघले घराकडे डबल. तर हे पाऊस तर काही सुधरू द्याय ना. कापूस आले होते थोडेफार, ते पण चालले आता, ते पण काही हातात येत नाही. तर सरकार तर काही साथ द्या ना. पाऊस असा करायला लागला, तुम्ही बघू शकता असं पाऊस चालू आहे. बघा मित्रांनो, या अशा प्रकारे पाणी चालू आहे. कायच करावं आता शेतकऱ्यांनी असं केलं. जे थोडंफार उत्पन्न होतं कापसाचं ते पण गेलं आमच्या हातातून. जे कापूस आलेले शेतकरी शेतामध्ये ते सगळे आता घरी जाणार आहे आणि जे कापूस आहे तो पण आमचं नुकसान झालेलं आहे. आता जेवढा हातात आणणार येणार येणार होता ते पण कापूस पुरा गेलेला आहे कामातून. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे पाऊस चालू आहे. यंदा शेतकऱ्याच्या हातात यंदा माल पण नाही आहे आणि काहीच मिळत नाही आहे आणि सरकार तर पाहत पण नाही शेतकऱ्याकडे.